चिंबोरी ती बघा, ही बघा, चांद खरलेलं आहे. हे बघ, अर्धा किलोचा होईल तो साधा असं. भेटली चिंबोरी आहे. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli पुन्हा एकदा एक तर खडपावर नाही तर भालावर आहेच. तर म्हटली आज आम्ही चाललोय, आता बघतोय भाल थोडाफार जर चुकला तर भालावर, भाल थोडाफार चुकला तर भालावर ट्राय मारतोय. भालावर काहीतरी चिंबोऱ्या माकल्या काही भेटेल ते भालावर ट्राय मारतोय. दुसरी आपली दोन माणसं आहे तिकडं, तो एक आहे बंटो एक आहे, ते माकल्या बघतायत. तर बघू काय भेटतंय, जे भेटेल तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. अशा एकदम ॲडव्हेंचर व्हिडिओ बघायला तुम्हाला 100% मजा येईल. तर चला आता मी जाते असते असती भालावर. तर थोडाफार भाल गेला आहे, तर इथून असं आपण उतरू, कारण इथं फली मी ठेवलेली आहे, जर असली तर बरा काम होईल, नाही तर परत वरती तिकडे जावं लागेल फली शोधासाठी. इथं समोर फली तो पाखरू बसला, इथं फली ठेवली आहे, बघू भेटते का. तोपर्यंत आपली माणसं शोधतात माकल्या. तर बघता इथं आपली समोरच फल्ली आहे, ही बघा बांधून ठेवली, दगडा देऊन बांधून ठेवलेली आहे समोरच. चला घेऊया आपली फल्ली. थोडा चिखल, कारण पाणी आलं तर त्याच्यामुळे चिखल चढला आहे, पहिले धुते. चला त्यांना तिकडं माखली लागली, भेटली, आपण इकडे जाऊ. चला आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करू. चला काय बारीकसा बिल आहे, साधी चिंबोरी बी असू शकते. आहे बाई, ही पाऊट आहे, कोणी कखर दिली काही समजायला मार्ग नाही. तखर दिली काखर दिली काही खड्ड्यान दिली, बारीकसा खड्डा आहे, खड्ड्यांशी निघलेले आहे पाऊट. ते बघ तिथं समोर चिंबोरी आहे बघा, हे बघा इथे चिंबोरी, ती बघा, ही बघा, हे असल्या चिंबोरी आहे ना, 7-8 तरी गावाला पाहिजे. चावाला बघतोय. हे बघा, असल्या काय करीन, डायरेक्ट मोरीनं जाईन, टेन्शन नको. हे बघा बोणी झाली पहिलीच. एक कुर्ला गवला, ही ना ही कणाची झाली का त्याचीच आहे काय माहिती. बघणे में क्या जाता है. अरे पुरं जरा काहीतरी वाखरलेलं आहे, बिल तर काही दिसत नाही. हा या बाजूला बिल आहे, नंगी काय लागलेलं दिसत नाही, बिल आहे पण. चिंबोरे लईच हे हाय हाय चिंबोरे बघ, आवाज येते चिंबोरे खणते दिला. लय टायमांशी बिल भेटला आहे तर खणू दे जरा. सांद खरलं लय चांद्रा लय चांद्रा. अय किती हे यो कला डोक्याला ताप देत हे चावतोय तो आखरी. व चिखोला असा नरम आहे ना लगेच तो चिखोल पण पडतोय त्याच्यासोबत. यो बघ, हा चिखला नाही बघ, बसला आखरी नडली. यो हे बघ, चल बे, कसला आहे बघ, काला काला मस. तो बघ, आता काय जाशील आत. बघा, हे बघा, आखरीवर चावला आहे. सोरली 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 सोरली. चांगला आहे, अर्धा किलोचा होईल तो साधा असून. भले हो जिथे बांधायला त्याला बांधते थांब. अरे थांब थांब, मागशील मागशील. अरे राजा मागशील एक रे, मी अटकलोय दंब. साधं चिंबोर खरप्या भेटलं म्हणजे खरप्या एकच दणक्याच्या दणक्या. ते समोरच एक दुसरा बिल आहे, बघू काय कधी. एक कुर्ला गवला
जाव आता तिकडं सुक्यावर, कारण आता भाल फिरून झालाय, काय जास्त भेटला नाही.
ही कोणाची येईल का त्याचीच आहे काय माहिती.
सुक्यावर जाऊ, बघू सुक्यावर त्यांना माकल्या किती भेटल्या. चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा.
बघणे में क्या जाता है.
पहिली झालेली बोनी बघू शकता. दाखवतो चिटून कर. पाणी बघ कशी उरवतंय. कारू का
कर.
माकली आहे मोठे एका बारकी माहित नाही. जेली का काय जेली माकली बघ मागते.
हां.
हे बघ पाणी कशी उरवते आपल्या. ही बघ दिसली का?
हम्म. जेली.
राहणे दे. जा. दिसली का?
हम्म.
ते बघा लांब काहीतरी आहे. दगडीला बसलेले आहे.
हम्म. हम्म. तप तप. हां. सरळ जात. ती बघ, ती बघ. ती बघ आली.
हे बघ आवाज किती त्याने मग एक राऊंड मारायला पाहिजे, ते उतरत आहे ना रे. काय रे भेटला?
मोठ्या.
दिसच नाही.
पाणी उरवते ते बघ.
पाणी उरवतंय पण ते दिसच नाही. पकडशील कशी तिला? कधीच दिसत नाही ना.
जा.
हा
भेटत.
भेटली. ई बघ, ई बघ कशाली आहे.
सांगतोय तुला. ते बघ.
ई बघ
चालली बघ परत. बिलान चालली.
जाईन त्या काहीतरी चिंबोरी नाही तर माकली आहे.
जा.
100% चिंबोरी नाही तर माकली आहे.
ये बिलान पाण्याला होते.
पाणी आलं होतं त्या, पण सध्या थांबतो तिला बघू आपण न मग जाऊ. नाही तर
माकले.
ते आहे का बरोबर करते त्या ना. खड्डा असला तर जावाची दिसत नाही ना, सरकून नाही दिसत.
ते तर आहे. माकले.
दरोड आहे रे.
जा.
चिंबोरी आहे साल्या. ताक बोललो ना चिंबोरी नाही तर माकली. ही बघ कसली आहे. कुर्ला आहे कुर्ला.
कुर्ला. याचा हात पोरला असता.
ते काय सवय झाली बघ.
ही माकली.
एके हाताने आहे चिंबोरी आणि आता ती काढते बघा कशी. दिसून नाही रे येऊ.
बघ. जेली नाही पाहिजे. बिल बारीक आहे.
या या बिल बारीक आहे.
बिल बारीक आहे. एका हाताने ही चिंबोरी.
बघ इकडून चल का जायला बिलांजली डगर फोरलाय तो दौरा बघा, तरी बिलांजली ते तिला कारते आता. ये ग जोर लावतोय, हे बघ दिलाय बघ कसला. चल एकाच नाही.
हम्म.
हे आया माकली दिसली बघ, कसली मोठी आहे बघ, मोठी आहे. जाऊ नको बाय, जेलीस तर वांद होतील. धरू का?
जा वरती साहेब बघ. चालली चालली चालली. दुसरा टाक. भेटले.
सर भेटलाय.
शेक टाकू दुसऱ्या बाजूशी.
हा टाक टाक टाक.
हां,
हात टाकलेला हाताला हे सर तुटलं म्हणून शिगाशी वरली तिला.
हे तुटलेलं सर.
हे तुटलेलं सर यो. चल चल बाय अंधार. कसा आहे काम पच्ची आहे. हे बघ ते बघ दिसते का?
ही बघ. हां,
जेली तर तवरी मोठी डगर पलटी मारायला लागेल आपल्याला.
ते अशी कशी करतं.
नाही शिकाशी नको, डायरेक्ट धरते तिला. पहिली भेटली तर शिकायची काय गरज आहे.
त्यावर भेटली. हम्म. ती बघ चालली बर.
असं काम 25 आहे. जाऊ दे, हे बघ कशी चाल चाल तिला चालवू का तिला?
चालली बरोबर. नको दाखव.
हे बघ चालता चालता कारली, कलाव आहे म्हणून
अयो काल
त्यांची पटकन जाता जाता कारली. आतमध्ये गेली असती तर भेटली नसती म्हणून पटकन कारली तिला. मग अशी जेलेली तया म्हणून दगड ठेवलेला तिच्यावर. आता आली ती परत, बघू भेटते का. बिल तर वंड आहे. भेटली.
भेटली.
ही बघ
बरे आहे.
मग अशी जेलती म्हणून आहे खून ठेवलेली, ती भेटली. चल
कालो पण झालाय.
चालू परत चाललाय. चला आता निघू. बस झाल्या माकल्या.
त्या बघा माकल्या बघा आपल्या आजच्या
अजून असेल बघ वरती.
शिकाटले असतील.
हां बघ.
पाणी आहे ना आता कशा पलतील बघा त्या. ते पिशवी आण.
ही बघ, ही बघ चालली बघ.
बाबा सुक्या वाहन
पिशवींचं दाखव दोन चिंबोर, दोन चिंबोर.
ये भालावच त्याच्यानंतर हे बघ.
तर चला, अशी आजची व्हिडिओ होती. श्रीनाथने माकड्यांचा काढला काम. भालाव काय आपला दोनच चिंबोर भेटलं, भालाव काय जास्त टाइम भेटला नाही, कारण छोटा होता ना, त्याच्यामुळे निकार जात नाही. व्हिडिओ कशी वाटली ते एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला भेटू आपण एका नवीन उद्या. बाय.